Aaj Marathi. हे लय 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 भारी.
नमस्कार, आज मराठीच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. बीड हत्या प्रकरणातील सर्व फरार आरोपींची संपत्ती जप्त करा, देवेंद्र फडणवीस यांचे सीआयडी महासंचालकांना आदेश. बीड प्रकरणामध्ये मोठी अपडेट आपल्या हाती आली आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळी म्हणाली, माफी मागा. आमदार सुरेश धस म्हणाले, मी माफी बिफी मागत नसतो. या प्रकरणावर खासदार अमोल कोल्हेंनी आमदार सुरेश धस यांचे समर्थन केले आहे. आमदार सुरेश धस आणि अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या वादामध्ये आता गुणरत्न सदावर्ते यांनी उडी घेतलेली आहे. हावभाव करत आमदार सुरेश धसवर त्यांनी टीका केली आहे. तसेच अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि आमदार सुरेश धस यांच्या वादामध्ये चंद्रकांत पाटलांनी आता मध्यस्थी केली आहे. बीड प्रकरणाचे पडसाद आता मुंबईत. आंदोलक रस्त्यावर उतरले, केलं आंदोलन. बीडच्या आष्टी येथील तेली गल्ली संत शिरोमणी श्री संत संताजी जगनाडे महाराज यांची 399वी पुण्यतिथी उत्साहात साजरी. महिलांची मोठी गर्दी. मंत्रिमंडळातून डच्चू दिलेल्या रवींद्र चव्हाणांना भाजपकडून मोठी जबाबदारी. पक्षाकडून प्रदेशाध्यक्ष पद मिळण्याची दाट शक्यता. रेशन कार्ड धारकांना मोठा धक्का मिळण्याची बातमी समोर येते आहे. 1 जानेवारी पासून बोगस लोकांचे रेशन होणार रद्द. अभिनेत्री प्राजक्ता माळी यांची पुन्हा एकदा तो व्हिडिओ पाहावा. आमदार सुरेश धस काही चुकीचं बोलले नाहीत, सरपंच प्रतिभा थोरवे.
काल जी प्राजक्ता ताई माळी यांनी पत्रकार परिषद घेतली, त्या पण एक कलाकार आहेत आणि त्यांचा कार्यक्रम हास्य जत्रा हा आम्ही सर्व पाहतो. आणि त्यामध्ये असं काही अण्णांनी विशेष उल्लेख केलेला नाहीये की अण्णांनी त्यांची जाहीर माफी मागावी. आणि प्राजक्ता ताईंना काहीतरी असं म्हणजे गैरसमज झालेला आहे की अण्णा जे काही बोलले ते आम्हाला उद्देशून बोललेले आहेत, पण तसं काही नाही. त्यांनी राईचा पहाड बनावा नाही. आणि अरुणा मुंडे ताई यांनी त्यांचा जो उल्लेख केलेला आहे त्यावेळेस का यांनी पत्रकार परिषद घेतली नाही आणि पत्रकार परिषद तर नाहीच घेतली. हे जे प्रकरण आहे 1-1.5 महिन्यापूर्वी झालेलं आहे, तोपर्यंत का प्राजक्ता माळी ताई हा का बोलल्या नाही काही? आणि आत्ताच अण्णा जे इव्हेंटबद्दल बोलले तर त्याचा एवढा इश्यू नाही झाला पाहिजे, त्याचं त्यांनी एवढं मनावर नाही घ्यावं. आणि हा व्हिडिओ जो आहे तो त्यांनी पुन्हा परत रिपीट करून पाहावा. त्याच्यामध्ये धस साहेबांनी माफी मागावी असं काहीही नाही. मी पण एक लोकप्रतिनिधीच आहे आणि जर प्राजक्ता माळी ताईंना वाटत असेल की अण्णांनी जाहीर आमची माफी मागावी तर ह्यांचा बोलावता धनी कोणीतरी आहे.
प्रेक्षकांनो, आता रोजच पहा आज मराठीवर सुपरफास्ट बातम्या आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटूया पुढील बातमीपत्रात. नमस्कार.